आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी तीन कृषी कायदे या देशामध्ये आणलेले होते, परंतु ज्यांना शेतकऱ्याला बंदिस्त ठेवायचं आहे, ज्यांना शेतकऱ्याला शेतावरचा गुलाम म्हणून ठेवायचा आहे, त्या काँग्रेसनं खऱ्या अर्थानं या कायद्याला आणि आयत खवणी या कायद्याला विरोध केला. ज्याने विरोध केला, जे केंद्रामध्ये शेतकऱ्यांचे नेते म्हणून कृषी मंत्री काय अनेक वर्ष होती, त्यांनी सुद्धा ह्याला विरोध केला. त्यांची शेती मात्र करारावरती चाललेली आहे, त्याच्यामध्ये मात्र जगाच्या पातळीवरचं सगळं तंत्रज्ञान तिथं आणलं जातं आणि शेतकऱ्यांना दाखवलं जातं कशा पद्धतीनं शेती करायची, कशी शेती फायद्यात येईल. पण यांनी सुद्धा खऱ्या अर्थानं या कायद्याला विरोध केला. अन्नधान्याचा तुटवडा होता. अगदी मंत्री महोदय, त्या काळामध्ये लोक मिलो आणि शातू खायचे, घोड्याच्या दाताला फुटणार नाही असं आम्ही मका खाल्लं. आणि खऱ्या अर्थानं आज धान्य ठेवायला आमच्याकडे जागा नाही आणि म्हणून हा कायदा रद्द करण्याचा निर्णय आदरणीय मोदी साहेबांनी घेतलेला होता, परंतु याला सुद्धा विरोध केला. ती चाळीस वर्ष झालं तो आरक्षण मागतोय, पण कुणी त्याला आरक्षण दिलं नाही. का दिलं नाही? तर मराठा समाजातली मुठभर लोक ही सत्तेमध्ये बसलेली होती, ही प्रस्थापित होती, त्यांच्या हातामध्ये या राज्याचं सहकाराचं जाळं होतं. गावातल्या विकास सोसायटीपासून, बँकेपासून, कारखान्यापासून, सूत गिरण्या, दूध संघ आणि शिक्षण संस्था, म्हणजे हे सहकार सम्राट होते, शिक्षण सम्राट होते. आणि सरकार आता कर्जमाफीचा सुद्धा निर्णय शंभर टक्के घेणार आहे, पण काही लोकांना दम लागेना झाला या, त्यांना वाटतं आताच पाहिजे, आताच पाहिजे, जरा कड मारा की हे सरकार शेतकरी विरोधी आहे. अरे बाबा, ऊस आंदोलनामध्ये तुम्ही दोन शेतकऱ्यांना गोळीबारामध्ये मारलेलं होतं, माझ्यावर दोनशे पासष्ट गुन्हे होतं. अरे एवढे गुन्हे गुन्हेगारावरती सुद्धा असत नाहीत की या राज्यामध्ये रस्त्यांचं जाळं विणलं गेलं. पूर्वी आम्ही भाषणात म्हणायचं रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता, भाषणामध्ये म्हणायचं रस्त्यावर तूप सांडलं की दोन्ही हातानं भरून घ्यावं. काय काय माणसं तर खड्ड्याच्या रस्त्याच्या शिल्पी काढायला लागले आणि आपल्या फेसबुकवरनं टाकत होते हे राज्य खड्ड्याचं आहे. अनेक विकासाच्या योजना या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं सरकारच्या माध्यमातून राबवल्या गेल्या. मी या ठिकाणी विरोधी पक्षनेते त्यांना सांगू इच्छितो की शेतकऱ्याला मोकळा श्वास घेता आला पाहिजे, त्याला शेताभातामध्ये खऱ्या अर्थानं काम करत असताना त्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, ही भावना मनामध्ये ठेवून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांनी तीन कृषी कायदे या देशामध्ये आणलेले होते. पहिला कृषी कायदा होता शेतकरी उत्पन्न व्यापार आणि वाणिज्य, हा कायदा काय सांगतो की शेतकऱ्याला त्याचा शेतमाल मार्केट कमिटीच्या बाहेर सुद्धा विकता येईल, शहरामध्ये विकता येईल, दुसऱ्या राज्यामध्ये विकता येईल, ऑनलाईन पद्धतीनं प्लॅटफॉर्मवर तो विकू शकेल, कोणत्याही मंडईमध्ये त्याला सेस लागणार नाही. थेट ग्राहक व्यापारी ही एक विक विक्रीचं एक नवं जाळं खऱ्या अर्थानं या देशामध्ये तयार करण्याचा प्रयत्न या कायद्याच्या माध्यमातून होणार होता. परंतु ज्यांना शेतकऱ्याला बंदिस्त ठेवायचं आहे, ज्यांना शेतकऱ्याला शेतावरचा गुलाम म्हणून ठेवायचा आहे, त्या काँग्रेसनं खऱ्या अर्थानं या कायद्याला आणि आयत खावणी या कायद्याला विरोध केला. दुसरा कायदा होता किमती हमी व कृषी सेवा करार. खऱ्या अर्थानं करार शेतीचा प्रयोग आजही मोठ्या प्रमाणामध्ये देश देशामध्ये होत आहे. ज्याने विरोध केला, जे केंद्रामध्ये शेतकऱ्यांचे नेते म्हणून कृषी मंत्री काय अनेक वर्ष होती, त्यांनी सुद्धा ह्याला विरोध केला. त्यांची शेती मात्र करारावरती चाललेली आहे, त्याच्यामध्ये मात्र जगाच्या पातळीवरचं सगळं तंत्रज्ञान तिथं आणलं जातं आणि शेतकऱ्यांना दाखवलं जातं कशा पद्धतीनं शेती करायची, कशी शेती फायद्यात येईल. पण यांनी सुद्धा खऱ्या अर्थानं या कायद्याला विरोध केला आणि शेतकऱ्यांना जी शेतावरती गुंतवणूक होणार होती, भांडवल निर्मिती होणार होती, पायाभूत सुविधा मिळणार होत्या, याच्यापासून खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला त्या ठिकाणी वंचित ठेवला गेला. तिसरा महत्त्वाचा कायदा, हा कायदा अत्यावश्यक वस्तू कायदा आहे. हा कायदा जन्माला आला एकोणीसशे एकावन्न साली आणि या कायदा त्यावेळी हंगामी सरकार या देशामध्ये नेहरूंच्या नेतृत्वाखाली होतं, त्याला तो अधिकार नव्हता. पण अत्यावश्यक वस्तू कायदा याचं कायद्यामध्ये रूपांतर केलं आणि तो कायदा शेड्यूल नाईन मध्ये टाकला, जो कायदा इंग्रजानं बनवलेला होता. तो कायदा एवढ्यासाठी बनवलेला होता, दुष्काळ पडला, युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर शेतकऱ्याचा माल आपल्याला खरेदी करता येईल, त्याला कुठेही निर्यात करता येणार नाही, बाजारपेठेमध्ये घेऊन जाता येणार नाही, या भावनेतनं तो कायदा तयार केलेला होता. त्यावेळी अन्नधान्याचा तुटवडा होता. अगदी मंत्री महोदय, त्या काळामध्ये लोक मिलो आणि शातू खायचे, घोड्याच्या दाताला फुटणार नाही असं आम्ही मका खाल्लं आणि खऱ्या अर्थानं आज धान्य ठेवायला आमच्याकडे जागा नाही आणि म्हणून हा कायदा रद्द करण्याचा निर्णय आदरणीय मोदी साहेबांनी घेतलेला होता, परंतु याला सुद्धा विरोध केला. अरे जर हा कायदा रद्द झाला असता तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी परकीय गुंतवणूक झाली असती, वेअरहाऊस उभा राहिले असते, पॅकिंग हाऊस उभा राहिले असते, कोल्ड स्टोरेज उभा राहिले असते, धान्याची साठवणूक केंद्र या ठिकाणी उभा राहिली असती आणि आयात निर्यातीवरची बंधनं ही संपुष्टात आली असती आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला तिथं चांगल्या पद्धतीनं भाव मिळाला असता. परंतु याही कायद्याला विरोध केला. सभापती महोदय, आपल्या काळामध्ये त्यावेळी एक चांगला निर्णय झाला की भाजीपाला नियमनमुक्तीचा निर्णय झाला, तुम्हाला आठवत असेल, आणि अडत नियमनमुक्तीचा निर्णय झाला. हा ऐतिहासिक निर्णय खऱ्या अर्थानं आपल्या काळामध्ये त्या काळात घेतला गेला आणि शेतकऱ्याला चांगला त्याचा फायदा सुद्धा झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि म्हणून एखादी सुधारणा करायचं म्हटलं की जसं मांजर आडवं जावं तसं काय मंडळी शेतकऱ्याच्या या सुधारणेला खऱ्या अर्थानं आडवे जात आहे. काही लोक म्हणत आहेत या सरकारनं काय केलं, सरकारनं काय केलं, तर मला वाटतं की सरकारनं जे केलं या त्याला केलंय म्हणायची तरी आपली खऱ्या अर्थानं दानत असली पाहिजे. एका बाजूला या राज्यामध्ये दोन वर्षाचा कालखंड बघितला तर वेगवेगळ्या आंदोलनाचा कालखंड होता, त्याच्यामध्ये अनेक आंदोलनं या राज्यामध्ये उभा राहिली. मराठा समाजाला समाजाचं सुद्धा आंदोलन या राज्यामध्ये उभा राहिलं. मराठा समाज हा शेताभातावरती राबणारा समाज, खेड्यापाड्यामध्ये राहणारा समाज, दर्याखोऱ्यामध्ये राहणारा समाज. अनेक मराठा समाज हा जर बघितलं शेतीवर अवलंबून तर आहे, पण आता अल्पभूधारक झालेला आहे, भूमिहीन झालेला आहे आणि म्हणून तो आरक्षण मागायला लागला. परंतु तो आरक्षण आज मागत नव्हता, गेले ती चाळीस वर्ष झालं तो आरक्षण मागतोय, पण कुणी त्याला आरक्षण दिलं नाही. का दिलं नाही? तर मराठा समाजातली मुठभर लोक ही सत्तेमध्ये बसलेली होती, ही प्रस्थापित होती, त्यांच्या हातामध्ये या राज्याचं सहकाराचं जाळं होतं. गावातल्या विकास सोसायटीपासून, बँकेपासून, कारखान्यापासून, सूत गिरण्या, दूध संघ आणि शिक्षण संस्था, म्हणजे हे सहकार सम्राट होते, शिक्षण सम्राट होते आणि सत्ता सम्राट सुद्धा होते. यांना भीती होती, गोर गरीब मराठ्याला जर आरक्षण दिलं, मराठाचा लेकरू जर कलेक्टर झालं, तहसीलदार झालं, डीवायएसपी झालं, एस पी झालं, तर आमच्या मांडीला मांडी लावून बसेल, मग आमच्या स्टेटसला आम्ही काय करावं? या भीतीमुळं खऱ्या अर्थानं गरीब मराठ्याला गुलाम बनवण्याचं काम प्रस्थापित मराठ्यांनी या राज्यामध्ये गेली पन्नास वर्ष केलं. पण देवाभाऊ नावाचा एक व्यक्तिमत्व या राज्याचा विकासाचा दृष्टिकोन असणारं सत्तेवरती आलं आणि पहिल्यांदा मराठा समाजाला आरक्षण दिलं. नुसतं दिलं नाही, ते टिकवून दाखवलं. पण जे आज गळा काढत आहेत ते सत्तेवर आल्यानंतर त्यांनी ते घालवून दाखवलं. ते टिकवायचं तर लांब, पण परत सत्तेवर आल्यानंतर मराठा समाजाला आरक्षण दिलं आणि ते न्यायालयामध्ये खऱ्या अर्थानं टिकवून सुद्धा दाखवलं. म्हणजे एका बाजूला अरे तुम्ही समाजासाठी काय केलं, शेतकऱ्यासाठी काय केलं? शेतकऱ्याला मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला. किती शेतकऱ्यांना फायदा झाला? या राज्यातल्या शेहेचाळीस लाख शेतकऱ्यांना साडेसात एच पी पर्यंत वीज मोफत दिल्यामुळे फायदा झालेला आहे. अनेक वेळा या सभागृहामध्ये आम्ही मागणी करत होतो, शेतकऱ्याचं जे थकीत वीज बिल आहे ते जवळजवळ पंचेचाळीस हजार चव्वेचाळीस हजार कोटी रुपये होतं, ते माफ करा. पण तुम्ही ते माफ करू शकला नाही. देवाभाऊच्या सरकारनं खऱ्या अर्थानं ते वीज बिल सुद्धा या ठिकाणी माफ केलं आणि शेतकऱ्याला दिलासा दिला. भावांनो, या ठिकाणी सभापती महोदय मी सांगेन की हे सरकार शेतकऱ्यांच्या बाजूने आहे, पण एका बाजूला कोतवाल असेल, आशा वर्कर असतील, अंगणवाडी का सेविका असतील, संजय गांधी निराधार योजनेची पेन्शन असेल, या सगळ्यामध्ये आज जर बघितलं पोलीस पाटलाला मानधन किती आहे? पंधरा हजार रुपये. म्हणजे एवढी मोठी रक्कम पोलीस पाटलाला मानधन म्हणून मिळाली या राज्यामध्ये, ह्या स्वप्नात सुद्धा नव्हतं. पण हे खऱ्या अर्थानं महायुतीच्या सरकारनं दिलं, हे तुम्हाला देता आलं नाही. या राज्यातल्या सामान्य जनतेची महत्वाची समस्या आहे आरोग्याची. आरोग्यासाठी मुख्यमंत्री आरोग्य सहाय्यता कक्ष निर्माण झाला. तुमच्या काळामध्ये अडीच वर्षामध्ये त्या कक्षाची वाताहात झाली. आज त्या कक्षामध्ये आपण महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य योजनेच्या माध्यमातून पाच लाख रुपये देत आहे. अरे, एखाद्याच्या घरामध्ये आजारी माणूस जर पडला असेल एखाद्या मोठ्या आजारनं, तर ते सगळं कुटुंब खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी कोलमडलं जातंय. आणि म्हणून सभापती महोदय, पहिली आमची एक घोषणा असायची, कर कर्जा नहीं देंगे, बिजली का बिल भी नहीं देंगे. आता बिजलीचं तर बिल द्यावं लागत नाही आणि सरकार आता कर्जमाफीचा सुद्धा निर्णय शंभर टक्के घेणार आहे. पण काही लोकांना दम लागेना झाला या, त्यांना वाटतं आताच पाहिजे, आताच पाहिजे, जरा कड मारा. निश्चितपणानं हे सरकार शेतकऱ्यांचं आहे, शेतकऱ्याला निश्चितपणानं कर्जमाफी दिल्याशिवाय हे सरकार थांबणार नाही. सभापती महोदय, मी जास्त वेळ घेणार नाही, पण मी एक गोष्ट आपल्याला सांगतो. ही मंडळी म्हणत आहे की हे सरकार शेतकरी विरोधी आहे. अरे बाबा, ऊस आंदोलनामध्ये तुम्ही दोन शेतकऱ्यांना गोळीबारामध्ये मारलेलं होतं. एक आमचा पुंडलिक कोकाटे आणि दुसरा चंद्रकांत नलवडे, गोळीबारात मारलेलं होतं. माझ्यावर दोनशे पासष्ट गुन्हे होतं. अरे एवढे गुन्हे गुन्हेगारावरती सुद्धा असत नाहीत. म्हणजे तुमच्या काळामध्ये तुम्ही आवाज दाबत होता, चळवळींच्या लढणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठी तुम्ही सोलून काढलेल्या होत्या आणि मावळमध्ये पाणी मागायला शेतकरी रस्त्यावर आला. अरे का तिथं शांताबाई ठाकर नावाच्या माऊलीला समोरून तुम्ही गोळी घातली.
हा तुमचा इतिहास आहे. आणि तुम्ही सांगता की हे सरकार शेतकऱ्याच्या विरोधामध्ये आहे. अरे या राज्यामध्ये खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या प्रश्नावर हे सरकार काम करत आहे आणि जे चांगलं काम आहे त्या कामामध्ये खऱ्या अर्थानं आपण सगळ्यांनी या ठिकाणी मदत केली पाहिजे. मला या ठिकाणी सभापती महोदय एक गोष्ट आपल्याला सांगायची आहे की या राज्यामध्ये रस्त्यांचं जाळं विणलं गेलं. पूर्वी आम्ही भाषणात म्हणायचं रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ता, भाषणामध्ये म्हणायचं रस्त्यावर तूप सांडलं की दोन्ही हातानं भरून घ्यावं. काय काय माणसं तर खड्ड्याच्या रस्त्याच्या शिल्पी काढायला लागले आणि आपल्या फेसबुकवरनं टाकत होते हे राज्य खड्ड्याचं आहे, पण त्यांना दिसेना हे राज्य आता उड्डाण पुलांचं आहे. म्हणजे खड्ड्यात नाही, आता उड्डाण पुलावरनं तुम्हाला जावं लागत आहे. म्हणजे या पद्धतीनं आता काय आहे की नाण्याला दोन बाजू असत्या त्या. रस्ता झालं की पाणी साठणार आहे, पाणी साठलं की नालं काढलं जाणार आहे, नालं काढलं की पाणी बाजूनं जाणार आहे, जरा कड मारायला पाहिजे. परंतु काय माणसांना विकासामध्ये सुद्धा काळोख दिसतं, याला आता आम्ही करणार काय? आणि माझी एक सभापती महोदय या निमित्ताने एक मागणी आहे. ती मागणी अशी आहे की पीक विमा योजना ही आता महसूल मंडळामध्ये न करता ती आता गावावर गावावर आणली पाहिजे, गाववाईज केली पाहिजे. कारण पर्जन्यमान आता कमी जास्त एका शेतात पाऊस पडला तर दुसऱ्या शेतामध्ये पाऊस पडत नाही. तीन ठिगर जे वगळलेले आहेत ते आता त्याचा समावेश केला पाहिजे. आणि शेतीची कामं आता रोजगार हमी योजनेमध्ये घेतली गेली पाहिजे. ती शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं ती कामं परवडत नाहीत. आणि म्हणून दुसरी एक माझी मागणी आहे सभापती महोदय, ही महत्त्वाची आहे. आणि ती मागणी अशी आहे की शेतकऱ्याची सुद्धा आता जनगणना झाली पाहिजे. ज्याचं पोट शंभर टक्के शेतावरती आहे, दुसरा उद्योग नाही, ज्याच्या घरात कोण नोकरीला नाही, अशाची एकदा जनना जनगणना झाली की आपल्याला निश्चितपणानं त्याला मदत करता येईल, चांगली भरपाई त्याला देता येईल, त्याला उभा करता येईल. आणि हे करत असताना काय करायला पाहिजे की पेट्रोलवर जसं आपण एखाद्या विकास कामासाठी आधी भार लावतो, दोन पैसे, पन्नास पैसे, एक रुपया, तसा आता शेतकऱ्याला जर उभा करायचा असेल तर ज्यांचा पगार एक लाख रुपये आहे त्यांना दहा टक्के कर लावला पाहिजे. ज्यांचा पगार पा पन्नास हजार आहे त्याला पाच टक्के लावला पाहिजे. मग तो नोकरदार शासकीय असो, निमशासकीय असो, उद्योजकाच्या नफ्यावर दहा टक्के अधिभार लावला पाहिजे. आमदार खासदारांच्या पगारावर बी दहा टक्के लावला पाहिजे. आणि हा पैसा किसान फंड म्हणून आपण निर्माण केला पाहिजे आणि शेतकऱ्याला त्यातून दर महिन्याला वीस पंचवीस हजार रुपये आपल्याला पेन्शन देता येईल की ज्याचं पोट शंभर टक्के शेतावरती आहे. हे का काय लोक म्हणतील आमच्या पगारातलं पैसे का? अरे दोन वेळचं तुमच्या ताटात स्वस्त दरामध्ये जे खायला मिळतं या ते शेतकऱ्यामुळं मिळतंय. या जगामध्ये अजून असा शोध नाही लागला की कारखान्यामधून धान्य तयार होतं या. आणि जर शेतावरची माणसं आत्महत्या करायची थांबायची असतील, शेतीवर थांबायची असतील तर असा एक फंड लावायला लागेल. आणि आम्ही जर त्याचं खाईत असू दोन वेळेला तर आम्हाला दे-, त्याचं देणं काहीतरी आम्ही लागत आहे ही भावना आमच्या मनामध्ये असली पाहिजे. आणि म्हणून असा काही करता येतंय का एक निर्णय हे सरकारनं याच्यावरती, अ, खऱ्या अर्थाने विचार करावा. लाडक्या बहिणीला पंधराशे यायला लागलं, आमचं घर खऱ्या अर्थानं या ठिकाणी आता चालायला लागलं, ती तिच्या खिशामध्ये दोन पैसे आज आल्यामुळं ती लेकरा बाळांचं दवा पाणी, अ, या ठिकाणी बघायला लागली. आणि म्हणून अशा काही योजना शेतकऱ्याच्यासाठी निश्चितपणानं आपल्याला आणाव्या लागतील.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.